आकाशवाणी MUMBAI. भक्ती सोनटक्के राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूरमधे 100पेक्षा जास्त दहशतवादी तर पाकिस्तानच्या कुरापतींवर प्रत्युत्तरादाखल केलेल्या कारवाईत पाकिस्तानचे 35 ते 40 जवान ठार झाल्याचं संरक्षण दलांकडून स्पष्ट. पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतरची शस्त्रसंधी या मुद्द्यांवर संसदेचं विशेष अधिवेशन बोलवायची विरोधकांची मागणी. चीनमध्ये शांघाय इथं आयोजित तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत तिरंदाज दीपिका कुमारी आणि पार्थ साळुंखे यांची कांस्य पदकाची कमाई. आणि महिला क्रिकेटमध्ये एकदिवसीय तिरंगी मालिकेत अंतिम सामन्यात श्रीलंकेवर 97 धावांनी मात करत भारतानं करंडक पटकावला. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातल्या दहशतवादी तळांवर केलेल्या हल्ल्यात 100पेक्षा जास्त दहशतवादी ठार झाल्याची माहिती भारताच्या तिन्ही सैन्य दलांच्या प्रतिनिधींनी आज दिली. याविषयी ऐकूया आमच्या प्रतिनिधीकडून.
लष्करी कारवाई महासंचालक लेफ्टनंट जनरल राजीव घई, हवाई कारवाई महासंचालक एअर मार्शल AK Bharti आणि नौदल कारवाई महासंचालक व्हाईस ॲडमिरल AN Pramod यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषद घेऊन भारताच्या हवाई हल्ल्याविषयी आणि त्यानंतरच्या घटनाक्रमाविषयीचे तपशील समोर ठेवले. ठार झालेल्या दहशतवाद्यांमध्ये कुख्यात दहशतवादी युसुफ अझहर, अब्दुल मलिक रौफ, मुदस्सीर अहमद यांचाही समावेश असल्याचं त्यांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूरचा उद्देश पाकिस्तानातले दहशतवादी तळ उद्ध्वस्त करणं हाच होता, ही बाब भारताच्या तिन्ही सैन्यदलांच्या प्रतिनिधींनी अधोरेखित केली. या हल्ल्यानंतर पाकिस्तानकडून नियंत्रण रेषेजवळ वारंवार झालेला गोळीबार, भारताच्या हद्दीत आलेले असंख्य ड्रोन्स, इतर तत्सम यंत्र यामुळे भारतानं स्वसंरक्षणासाठी आणि प्रत्युत्तरादाखल पाकिस्तानच्या सशस्त्र दलांच्या तळांना लक्ष्य केलं असून या कारवाईत पाकिस्तानचे 35 ते 40 जवान मृत्युमुखी पडल्याचंही त्यांनी सांगितलं. काल संध्याकाळी दोन्ही देशांमध्ये झालेल्या शस्त्रसंधीनंतर काही तासातच पाकिस्ताननं पुन्हा सीमेपलीकडून गोळीबार केल्याचा उल्लेख करून या पार्श्वभूमीवर लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांनी परिस्थितीचा आढावा घेतला असून पाकिस्ताननं पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन केल्यास त्याला चोख प्रत्युत्तर द्यायचं पूर्ण स्वातंत्र्य लष्कराला दिलं असल्याचंही लष्करी कारवाईचे महासंचालक लेफ्टनंट जनरल राजीव घई यांनी सांगितलं. भारतानं आतापर्यंत केलेल्या कोणत्याही कारवाईचा उद्देश पाकिस्तानी सशस्त्र दलांना किंवा नागरिकांना लक्ष्य करणं हा नव्हता, तर तिथले दहशतवादी तळ उद्ध्वस्त करणं हेच भारताचं लक्ष्य होतं, यावर या तिन्ही अधिकाऱ्यांनी भर दिला.
भारतानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत केलेली कारवाई म्हणजे भारताच्या राजकीय, सामाजिक आणि धोरणात्मक इच्छाशक्तीचं आणि लष्करी सामर्थ्य आणि निर्धाराचं प्रतीक आहे, असं केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. राजनाथ सिंग यांनी आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून लखनौ इथल्या ब्राह्मोस एकात्मीकरण आणि चाचणी सुविधा केंद्राचं उद्घाटन केलं, त्यावेळी ते बोलत होते. हा प्रकल्प म्हणजे भारतानं संरक्षण क्षेत्रातील आत्मनिर्भरतेच्या दिशेनं टाकलेलं मोठं पाऊल आहे आणि यामुळे भारताची ताकद वाढेल, असं ते म्हणाले. ब्रह्मोस हे केवळ शस्त्र नाही, तर ते शत्रूला भारतीय सशस्त्र दलांच्या सामर्थ्याचा इशारा देणारं आणि सीमांचं रक्षण करण्याच्या वचनबद्धतेचा संदेश आहे, असं त्यांनी सांगितलं. पाकिस्तानबरोबर शस्त्रसंधी जाहीर केल्यानंतर आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीतल्या निवासस्थानी महत्त्वाची बैठक घेतली. संरक्षणमंत्री राजनाथ सिंग तसंच तिन्ही सेनादलांचे प्रमुख या बैठकीला उपस्थित होते. पहलगाम दहशतवादी हल्ला, ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतरचा युद्धविराम या मुद्द्यांवर संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी विरोधकांनी केली आहे. CONGRESS चे अध्यक्ष आणि राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी तसं पत्र प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना लिहिलं आहे. या मुद्द्यांवर व्यापक चर्चा होणं आवश्यक असल्याचं मत CONGRESSचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी व्यक्त केलं आहे. भारत पाकिस्तान दरम्यान शस्त्रसंधीची घोषणा सर्वप्रथम अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी समाजमाध्यमांवर केली. तसंच अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी तटस्थ मंचाचा उल्लेख केला, याविषयी त्यांनी आक्षेप घेतला असून सिमला करार डावलला तर जात नाही ना, असा प्रश्न उपस्थित केला आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. चीनमध्ये शांघाय इथं आयोजित तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत तिरंदाज दीपिका कुमारी आणि पार्थ साळुंखे यांनी कांस्य पदकाची कमाई केली. दीपिकानं टोकियो ऑलिम्पिक संघाच्या सुवर्णपदक विजेत्या कोरियाच्या कांग चायुंगचा 7-3 असा पराभव केला, तर पार्थ साळुंखे यानं पॅरिस ऑलिम्पिक पदक विजेत्या फ्रान्सच्या बॅप्टिस एडिसचा 6-4 असा पराभव केला. शांघाय तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत भारतानं 2 सुवर्ण, 1 रौप्य आणि 4 कांस्य पदकांसह एकूण 7 पदकांची कमाई केली आहे. महिला क्रिकेटमध्ये एकदिवसीय तिरंगी मालिकेत आज कोलंबो इथं झालेल्या अंतिम सामन्यात भारतानं श्रीलंकेवर 97 धावांनी मात केली आणि करंडक पटकावला. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आणि निर्धारित 50 षटकात 7 गड्यांच्या मोबदल्यात 342 धावा केल्या. त्यात स्मृती मंधानानं 101 चेंडूत 116 धावा करून मोलाचं योगदान दिलं.
एकदिवसीय क्रिकेटमधलं तिचं हे 11वं शतक होतं. एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतकं करणारी ती तिसरी महिला क्रिकेटपटू ठरली आहे. स्मृती या सामन्यातली सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरली. विजयी लक्ष्याचा पाठलाग करताना श्रीलंकेचा डाव सामन्यातले 10 चेंडू बाकी असतानाच 245 धावांवर आटोपला. भारतातर्फे स्नेह राणानं 4 तर अमनजोत कौरनं 3 बळी मिळवले. या मालिकेत एकूण 15 बळी मिळवत स्नेह राणा मालिकेतली सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरली. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA च्या खेळाडूंनी आघाडी कायम ठेवत 75 पदकांची कमाई केली आहे. यात 28 सुवर्ण, 22 रौप्य आणि 25 कांस्य पदकांचा समावेश आहे. त्यातही सर्वाधिक 29 पदकं पोहण्याच्या स्पर्धेत मिळाली असून त्यात 7 सुवर्णपदकांचा समावेश आहे. त्याखालोखाल तिरंदाजी, नेमबाजी, सायकलिंग, भारोत्तोलन, मल्लखांब, टेबल टेनिस आणि खो खो या खेळांचा समावेश आहे. MAHARASHTRA खालोखाल 14 सुवर्णपदकांसह 39 पदकं मिळवून कर्नाटक दुसऱ्या स्थानावर तर राजस्थान 23 पदकांसह तिसऱ्या स्थानावर आहे. खेलो इंडिया स्पर्धेत सर्व खेळाडू चमकदार कामगिरी करत असून जलतरणात अदिती हेगडे, भारोत्तोलनात हर्षवर्धन साहू आणि धनुर्विद्येत तेजस साळवेनं आज उत्तम खेळाचं प्रदर्शन केलं. MAHARASHTRA च्या अस्मिता ढोणेनं आज मुलींच्या 49 किलो वजनी गटात नवा विक्रम प्रस्थापित केला आणि सुवर्णपदकाला गवसणी घातली. आज झालेल्या कबड्डी स्पर्धेत मात्र हरियाणा संघानं MAHARASHTRA च्या संघाला 39-28च्या फरकानं हरवलं. उद्या बुद्धपौर्णिमा. त्यानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. भगवान बुद्धांनी समोर ठेवलेल्या आदर्शांमुळे समानता, बंधुभाव आणि सामाजिक न्यायाच्या तत्वांवरचा विश्वास दृढ होतो, असं राष्ट्रपतींनी त्यांच्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. देशाच्या सीमाभागात सुरू असलेल्या तणावपूर्ण परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर Institute of Chartered Accountants of India या संस्थेनं आपल्या पुढे ढकललेल्या परीक्षांचं नवीन वेळापत्रक जाहीर केलं आहे. CA final, intermediate, post qualification course आणि सेल्फ पेस्ड ऑनलाईन मॉड्यूल या परीक्षा आता 16 मेपासून सुरू होणार आहेत. नासा आणि इस्रो यांनी संयुक्तपणे विकसित केलेला सिंथेटिक अप्रोच रडार उपग्रह पुढच्या महिन्यात प्रक्षेपित केला जाण्याची शक्यता आहे. इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी आज इम्फाळमधल्या केंद्रीय कृषी विद्यापीठाच्या 5व्या दीक्षांत समारंभात बोलताना ही माहिती दिली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऑपरेशन सिंदूरमध्ये 100पेक्षा जास्त दहशतवादी तर पाकिस्तानच्या कुरापतींवर प्रत्युत्तरादाखल केलेल्या कारवाईत पाकिस्तानचे 35 ते 40 जवान ठार झाल्याचं संरक्षण दलांकडून स्पष्ट.
पहलगाम हल्ला, ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतरची शस्त्रसंधी या मुद्द्यांवर संसदेचं विशेष अधिवेशन बोलवायची विरोधकांची मागणी. चीनमध्ये शांघाय इथं आयोजित तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत तिरंदाज दीपिका कुमारी आणि पार्थ साळुंखे यांची कांस्यपदकाची कमाई. आणि महिला क्रिकेटमध्ये एकदिवसीय तिरंगी मालिकेत अंतिम सामन्यात श्रीलंकेवर 97 धावांनी मात करत भारतानं करंडक पटकावला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.